सावित्रीचं लग्न हे अरुण निकम यांच्याशी झालं होतं, परंतु अरुण निकम यांना पहिल्या पत्नीचा एक मुलगा होता, त्याचं नाव विजय आणि सावित्री ही दुसरी पत्नी होती अरुण निकम यांची. सावित्रीनं अरुण निकम यांच्या निधनानंतर, पती वारल्यानंतर विजयला सांभाळायला सुरुवात केली आणि सावत्र मुलगा न समजता पोटचा गोळा समजून विजयला सांभाळायला सुरुवात केली. विजयचं लग्न झालं, त्याला दोन मुली झाल्या, सुखी संसार होता. परंतु विजयला व्यसन लागलं ते दारूचं आणि दारूच्या व्यसनापायी संसारामध्ये संपूर्ण भांडणं सुरू झाली, वादविवाद सुरू झाला. त्याचं सेंटरिंगचं काम करत होता तो, बांधकामाचं काम, ते देखील खोळंबलं. कामावरून तो दूर गेला आणि घरी येऊन वादविवाद करायचा, भांडणं करायचा आणि पत्नीला मारहाण करायचा, त्याच्या आईला सावित्रीला मारहाण करायचा आणि पैसे घेऊन जाऊन दारू प्यायचा. हा त्याचा नित्यक्रम सुरू झाला. परंतु त्याची पत्नी वैतागली आणि त्याच्यासोबत विजयसोबत भांडणं करून आपल्या मुलींना घेऊन माहेरी निघून गेली. संसारावरती त्याच्या गदारोळ आला आणि संसार उद्ध्वस्त झाला. त्याच्यानंतर सावित्री आणि विजय हे मायलेकरं दोघेही राहू लागले. परंतु विजय कामावर लक्ष देत नव्हता, काम करत नव्हता, त्यांनी काम सोडून दिलं होतं. व्यसनाच्या दाट आरी गेला होता, व्यसन त्याच्यापासून दूर जात नव्हतं. त्यामुळे रोज सायंकाळी घरी यायचा, दिवसभर बाहेर फिरायचा आणि घरी आल्यानंतर सावित्रीला पैसे मागायचा. सावित्री ही किरकोळ वस्तू रस्त्यावर बसून विकायची आणि तुटपुंजी गोळा करायची, संसार चालवायची, राशन आणायची, पोट भरायची. परंतु घरी आल्यानंतर विजय त्याच्या आईला धमकवायचा, मारहाण करायचा आणि दिवसभर कमवलेले पैसे घेऊन जायचा आणि दारू पिऊन यायचा. असंच काही दिवस चाललं. पती नाही, सून नाही, दुसरा मुलगा नाही, म्हणून सावित्री टेन्शनमध्ये राहायची, डिप्रेशनमध्ये राहायची. विजयला भीतीपोटी पैसे द्यायची, परंतु विजय हा काही केल्या व्यसनातून सावरत नव्हता. एके दिवशी सावित्रीचा धंदा चालला नाही, दुसरा कोणता धंदा नव्हता, पैशाचा एकच मार्ग होता आणि सावित्री ही काम करायची आणि पैसे हा विजय घेऊन जायचा. परंतु एके दिवशी धंदा चालला नाही, सावित्री पैसे एक रुपयाही राहिला नाही, घरामध्ये राशन सुद्धा नव्हतं. विजय बाहेरून आला आणि कालच्याच पैशावर दारू पिऊन नशेमध्ये होता. घरी आला, सावित्री म्हणजे त्याच्या आईला पैसे मागितले. सावित्रीने त्याच्या आईने नकार दिला. विजयला राग अनावर झाला आणि रागाच्या भरामध्ये त्याने घरातील जो वरवंडा असतो उखळामध्ये ठेवायचा, तो वरवंडा उचलला आणि त्याच्या आईच्या डोक्यामध्ये वरवंडा घातला. एकदा नाही तर अनेक वेळा वरवंडा घातला आणि वरवंडा घालून त्या आईचा डोक्याचा चेंदामांदा केला. रक्ताच्या थारोळ्यामध्ये त्याची आई पडली आणि रक्ताचा ओंडा हा उंबरठ्यापर्यंत गेला. संपूर्ण रूममध्ये रक्तच रक्त आणि दरवाजापर्यंत रक्ताचा ओढा गेला. आणि काही क्षणानंतर त्याने आपल्या बहिणीला फोन लावला. बहिणीला फोन करून सांगितलं की मी आईला मारलेलं आहे. निर्लज्ज म्हणावं लागेल, एवढं नीच कृत्य केलं, राक्षसी वृत्तीने हे पाऊल उचललं आणि बहिणीला कळवलं. बहीण धावत आली, रडू लागली, आक्रोश करू लागली. शेजारी पाजाऱ्यांना सांगितलं, हो मी मारले माझ्या आईला. ताबडतोब पोलिसांमध्ये कळवलं. ही धक्कादायक घटना घडली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. कोल्हापूर येथून धक्कादायक बातमी समोर आलेली आहे ही. कोल्हापूर येथील राजेंद्र नगर साळोखे पार्कमधील भारतनगर येथे ही घडलेली धक्कादायक घटना आहे.
विजय अरुण निकम याचं वय आहे 35 वर्ष आणि सावित्री अरुण निकम यांचं वय आहे 53 वर्ष. सावित्री यांचं आज निर्घृणपणे खून करण्यात आला स्वतःच्या मुलाकडून, सावत्र मुलाकडून. विजयला अटक केलेली आहे, त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे. परंतु राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा नोंद केला आणि राजारामपुरी पोलिसांनी विजयला अटक देखील केली. आणि त्याची बहीण इस्पुर्लीमध्ये राहत होती, सुखी संसार करत होती. परंतु ती जेव्हा त्याच्या विजयने सांगितलं आणि ती जेव्हा आईला भेटायला आली, रक्ताच्या थारोळ्यामध्ये आई पडलेली बघून तिला चक्कर आली, रडू लागली आणि माझ्या आईला विजय हा मारहाण करत होता हे तिनं कबूल केलं. परंतु आईचा जीव घेईल, खून करेल यावर तिचा विश्वास बसायला तयार नव्हता. एवढं भयानक कृत्य विजयने केलेलं दिसून आलं आणि या भयानक घटनेने, या भयानक दृश्याने आज संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त करतोय. शेजारी पाजारी गलीतील आणि संपूर्ण भारतनगर, साळोखे पार्क, राजेंद्रनगर आज या घटनाक्रम जसा कानावर पडला तसं आज शोकाकुल वातावरणात आहे. निष्पाप आईचा जीव घेतला फक्त व्यसनात आहे. व्यसनातून सावरणं मंडळी खूप महत्वाचं आहे. आपण जर व्यसनातून नाही सावरलो तर सुख एक नाही तर अनेक जीव धोक्यामध्ये येतात, संसाराची राख रांगोळी होते, वाटोळ होतं. हे आपण ह्या घटनेतून शिकू शकतो. मंडळी, या घटनेमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, ऑन करा आणि देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या, मराठी क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. भेटूया पुढील अशाच एका नवीन स्टोरीसोबत, न्यूजसोबत. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.